Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राम करण यादव यांनी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक म्हणून 1 डिसेंबरपासून पदभार स्वीकारला. राम करण यादव यांनी मध्य रेल्वेचे नवे महाव्यवस्थापक म्हणून 1 डिसेंबरपासून पदभार स्वीकारला आहे. ते 1986च्या परीक्षा बॅचचे इंडियन रेल्वे सर्व्हिस ऑफ इंजिनियर्सचे वरिष्ठ अधिकारी आहेत. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारण्यापूर्वी ते Indian Railway Institute of Civil Engineering, Pune येथे महासंचालक म्हणून कार्यरत होते. ते नरेश लालवानी यांच्यानंतर आले. यादव यांनी 1985मध्ये IIT Roorkee येथून ऑनर्ससह BE केले आणि त्यांना उत्तर प्रदेश PWD परिवहन अभियांत्रिकीमध्ये प्रथम आल्याबद्दल शतक सुवर्णपदक आणि विद्यापीठ रौप्यपदक प्राप्त झाले आहे. त्यांनी 1987मध्ये IIT दिल्लीतून M.Tech केले आहे. मार्च 1988मध्ये ते रेल्वेमध्ये रुजू झाले. त्यांना पायाभूत सुविधा प्रकल्पावर काम करण्याचा खूप समृद्ध आणि विपुल अनुभव आहे. पश्चिम रेल्वे, उत्तर पूर्व रेल्वे, मध्य रेल्वे, पूर्व रेल्वे, IRICEN Pune, RITES आणि दिल्ली मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनवर त्यांनी विविध पदावर तसेच मुख्यालयामध्ये काम केले आहे.